मौर्य अकॅडमी स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्तानं बालदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये शाळेच्या बालचमूनं मोठ्या हिरिरीनं सहभाग नोंदवत विविध वेशभूषा परिधान करून विठू नामाचा जयघोष केला. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. मौर्य अकॅडमी स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्तानं बालदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये शाळेच्या सिनियर आणि ज्युनियर विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभाग घेतलाय. विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भक्तिगीतांच्या सुमधुर आवाजामध्ये परिसर पवित्र केला. काही विद्यार्थ्यांनी विठोबा रुक्मिणी यांची वेशभूषा करून विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घडवलंय. यावेळी मौर्य अकॅडमी स्कूलच्या बरोबर यावेळी मौर्य अकॅडमी स्कूलच्या बिरोबा नगर येथील एक शाखा आणि गोकुळ कॉलनी येथील शाखेच्या विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापिका सौ नैना हरदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची पूजा करून आरती करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना वारकरी परंपरेचं महत्त्व समजावून सांगितलं. पालकांनी देखील कार्यक्रमाला उपस्थित राहून आनंद व्यक्त केलाय. या कार्यक्रमाचे आयोजन सौ वाडेकर भारती मॅडम, सौ कोरडे धनश्री मॅडम तसेच सौ राजल सुराणा मॅडम, सौ कांचन सत्रे मॅडम तसेच सौ आराधना तेली मॅडम यांच्या टीमनं यशस्वीपणे पार पाडलाय.
नमस्कार, मी भारती वाडेकर. आज मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम प्री स्कूलमध्ये पारंपरिक पद्धतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लहान चिमुरड्यांनी नऊवारी साडी, कुर्ता, पायजमा हे वेश परिधान केला होता. या कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेच्या पूजनेने करण्यात आली. नंतर संपूर्ण शाळेच्या आवारामध्ये पालखी व दिंडीची मिरवणूक काढण्यात आली. अभंग, टाळ, चिपळ्यांच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडीचे आकर्षक सादरीकरण केले. आपली संस्कृती, परंपरा विद विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे, म्हणून शाळेतील चिमु चिमुरड्यांसाठी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.